पण जाऊ द्या, दिवाळी असेल त्याच्यामुळे थोडी संख्या कमी दिसते. आज तुम्हाला माहित आहे, अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीसवर जी शासनाने वेळ आणलेली की म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीसला काय परिस्थिती सर्वांना माहिती आहे. शासनाने नावाला मानधन वाढ केली. इथं 1.5-1.25 वर्षापूर्वी तुम्ही सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस 13 ते 14 दिवस या आझाद मैदानावर तुम्ही आंदोलन केलं आणि सरकारला अंगणवाडी कार्यकर्तीच्या बळावर नमतं घ्यावं लागलं. पण सरकारने काय केलं? फसवी मानधन वाढ दिली. सरकारने 5,000 रुपये मानधन वाढ या गोंडेस नावाखाली 3,000 रुपये मानधन वाढ दिली आणि 2,000 प्रोत्साहन भत्ता दिला. आता प्रोत्साहन भत्ता कसा? प्रत्येक मी पाहिलं महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रत्येक विभागामधल्या 2 ते 3 कार्यकर्तीला प्रोत्साहन भत्ता दिला ऑक्टोबर 2024चा. म्हणजे कार्यकर्ती म्हणजे निराशा आली की कसं काय आम्हाला प्रोत्साहन भत्ता फक्त 2,000 2 ते 3 कार्यकर्तीला मिळाला. म्हणजे या सरकारने हा प्रोत्साहन भत्ता जे नाव दिलं, हे प्रोत्साहन भत्ता हे रद्द करून सरसकट 5,000 रुपये, जे 2,000 प्रोत्साहन भत्ता ती 2,000 मानधनामध्ये वर्ग करायला पाहिजे. 5,000 रुपये सरसकट मानधन वाढ या सरकारने दिली पाहिजे. आता अनेक अंगणवाडी कार्यकर्ते मदतनीस रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्या हातावर पोट आहे. अनेक कार्यकर्तीची अशी अवस्था आहे, जमीन नाही, काही नाही. त्यामुळे या सरकारने ज्या रिटायर झालेत महिला, ज्या रिटायर होणार आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारने अर्धी पेन्शन दिला पाहिजे आणि या सरकारने ग्रॅज्युएटी दिली पाहिजे. या अंगणवाडी कर्मचाऱ्याची अवस्था अशी आहे की 4-4, 8-8 अधिकारी तिथे ग्रामीण भागामध्ये प्रत्येक जण अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हे काम ते काम आणि ऑनलाईनचं काम करत असताना तर इतकी वाईट परिस्थिती त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यावर येते. मी फील्डवर काम करत असताना पाहतो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी सुपरवायझर फोन करते, हे काम करायला पाहिजे. आता मला सांगा, तुम्हाला जे सिम कार्ड दिले, सिम कार्ड दिल्यामध्ये दराखोऱ्यामध्ये तुम्ही डोंगर भागामध्ये काम करता, त्या डोंगर भागामध्ये काम करत असताना ते सिम कार्ड चालतं का? चालतं का ते सिम कार्ड? म्हणजे वर तिथं शासनाचा जो अधिकारी त्याला अक्कल पाहिजे, ते शासनाचा अधिकारी जिथे बसलेला आहे त्याने डोंगर दरा माहित आहे का त्याला? काय माहिती आहे ग्रामीण भागातलं काय माहिती आहे त्याला? ते डायरेक्ट एकच सोडते कार्ड आणि दऱ्या खोऱ्यामध्ये काम करत असताना ते बाईचं सिम कार्ड चालतच नाही. मग तिथं सुपरवायझर शासन नोटीस देण्याचं काम करणं, इतर काम करणं, छळवणूक करणं, पेमेंट कपात करणं, त्यामुळे असल्याचे पहिले काही नव्हतं, पण आता ह्या 5 वर्षामध्ये एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे. पण तुमच्या पाठीमागे कृती समिती खंबीरपणे उभा आहे, परंतु आपण कृती समितीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आता अनेक कार्यकर्ते मदतनीस मला म्हणला की याच्यामध्ये राज्य सरकारकडून मानधनवाढीचा प्रश्न ठेवला पाहिजे. अहो, मोदी सरकारने आपल्याला कधी मानधनवाढ दिली? 2018 पासून मोदी सरकारने मानधनवाढ दिली का आपल्याला? या पहिले आज मोदीला धरायला पाहिजे आपण. त्यामुळे मोदीने भरघोस वाढ या अंगणवाडी कर्मचाऱ्याला पहिल्यांदा दिली पाहिजे. आणि या जवळजवळ नुसतं काम करून घ्यायचं. केंद्र तर काय करतं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना? फक्त काम करून घेणं, गोड बोलणं, काम करून घेणं. आणि 2018 पासून या सरकारने मानधन वाढ दिलेली नाही. कोर्टाने अनेकदा आदेश दिले, कोर्टाने निकाल दिला की या सरकारला कायमस्वरूपी करा, पण अजिबात हे सरकार असे की कोणताही कर्मचारी या सरकारच्या काळामध्ये खुश नाही. फक्त काय, मागच्या याच्यामध्ये आपल्याला मानधन वाढ केली, अनेक कर्मचाऱ्यांचे GR काढले, पण आज अशी परिस्थिती आझाद मैदानावर तुम्ही पाहतात, अनेक आंदोलन चालू, नुसतं GR काढून पण काही नाही, नुसतं तोंडाला पानं पुसलेले. त्यामुळे या सरकारला या कृती समितीच्या वतीने नम्र निवेदन करण्यात येत आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे मानधन आहे त्याच्या अर्धी पेन्शन मिळाली पाहिजे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता नवीनच काम दिलं प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं. ते पहिलं आशा कार्यकर्तीकडे होतं आणि ते अंगणवाडी कर्मचाऱ्याकडे काम दिलेले. आधीच तुम्हाला काम कमी आहे का? आधीच तुम्ही परेशान आहेत. त्याच्यामुळे हे काम अंगणवाडी कर्मचाऱ्याला देऊ नये. तसेच जे लाडकी बहीण त्याचं जे काम तुम्हाला दिलंय आणि त्याच्यामध्ये ते प्रत्येक गावामध्ये तुम्ही सर्वे करायचा आणि जर एखादं तुम्ही दुसरंच नाव दिलं नाही दिलं की गावातले नाही का तुमच्या अंगावर यायचे. त्याच्यामुळे हे आम्हाला हे काम नको. ज्याला काम द्यायचे गावामधले त्यांना काम द्या. आणि जे आमच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि जी ऑनलाईनची सक्ती ती बंद केली पाहिजे या सरकारने. जी FRS system आहे त्याच्यामध्ये ते सर्व जे छळवणूक आहे ती बंद करायला पाहिजे या सरकारने. आणि अनेक पण या जर तुमच्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी तुम्ही सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एकजूट झालं पाहिजे. आता कृती समिती सांगते तुम्हाला, हे काम करू नका, हे काम करू नका, पण तुम्ही काही काही कार्यकर्ते आधे इधर आधे उधर, बीच में संघटना आदर, म्हणजे असं काम जर तुम्ही करत असाल तर हे काही उपयोगाचं नाही. कृती समितीच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभा राहा आणि नक्कीच तुमच्या आता तुम्ही पाहिलं, तुम्ही सुरुवातीला किती 300 रुपयापासून काही काही जुने ब्लॉक तर 100 रुपये, 150 रुपये, आज इथपर्यंत कोणामुळे आलात तुम्ही?